एकेकाळचा भारताचा प्रसिद्ध किंग ऑफ गुड टाइम्स, जो करोडोच्या घोटाळ्यामुळे देशाबाहेर पळाला आणि आज तो परत आला आहे, पण एका वेगळ्या कारणासाठी. मित्रांनो, राज शमानीच्या पॉडकास्टमध्ये विजय माल्या पहिल्यांदाच उघडपणे बोलला. स्वतःच्या चुका, सरकारचे आरोप आणि त्याचं रिटर्न प्लॅन. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की विजय माल्याची खरी स्टोरी काय आहे, पॉडकास्टमध्ये नेमकं काय झालं आणि त्याच्या एका मुलाखतीनं संपूर्ण देशात पुन्हा एकदा चर्चा का निर्माण केली. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. राज शमानीच्या पॉडकास्टमध्ये झालेल्या विजय माल्याच्या अपिरियन्सने सोशल मीडियावर खळबळ माजवली आहे. विजय माल्याचा जन्म 18 डिसेंबर 1955ला झाला. त्याचे वडील विठ्ठल माल्या हे युनायटेड ब्रुअरीजचे मालक होते. वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी त्यांनी UB ग्रुपचे अध्यक्षपद स्वीकारले. किंगफिशर बियर त्याचे ब्रँड घराघरात पोहोचले. 2005मध्ये त्यांनी सुरू केली किंगफिशर एअरलाइन्स, एक महागडी एअरलाइन्स सेवा जी काही काळातच आर्थिक संकटात आली. विजय माल्याने बँकेकडून जवळपास 9000 कोटीहून अधिक कर्ज घेतले आणि त्यानंतर 2016मध्ये भारतातून पळ काढला. भारत सरकारने त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग, फसवणूक आणि इकॉनॉमिक ऑफेन्सेस अंतर्गत विविध गुन्हे दाखल केले आहेत. राज शमानीच्या पॉडकास्टमध्ये विजय माल्याचा आत्मविश्वास जबरदस्त होता. राज शमानीने त्याला विचारलेले काही खरेखुरे प्रश्न, जसे की तुम्ही देश सोडून का गेलात, तुम्ही स्वतःला दोषी मानता का, या प्रश्नांना विजय माल्याने खूपच चतुराईने उत्तर दिली. पॉडकास्टमध्ये विजय माल्याने अनेक मुद्द्यावर भाष्य केले. मी फरार नाही, मी एक्झाईलमध्ये आहे, माल्याचा हा पहिला मोठा दावा होता. त्याच्या मते भारतातील मीडिया त्याला एक साइडेड खलनायक बनवत आहे. त्यानं सांगितलं की किंगफिशर एअरलाइन्स बंद होण्यामागे केवळ माझी चूक नव्हती, बँकांनीही चुकीचे निर्णय घेतले होते. तो म्हणतो, मी पैसे परत द्यायला तयार होतो, पण सिस्टीमच मला नाकारत होती. पॉडकास्टमध्ये त्याने सुरुवात केली आपल्या ब्रँडपासून, जे की किंगफिशर्स एअरलाईन, F1 team आणि त्याच्या बिझनेस आयडियाज. विजय माल्या म्हणतो, माझा फोकस हा नेहमी ब्रँड बिल्डिंगवर होता. मी नेहमी भारताला आंतरराष्ट्रीय लेवलवर घेऊन जायचं स्वप्न पाहिलं. जेव्हा त्याने त्याचा पळून जाण्याचा मुद्दा स्पष्ट केला तेव्हा तो म्हणाला, मी देश सोडला नाही, मी परदेशात होतो तेव्हा माझ्या विरोधात कारवाई झाली, म्हणून तेव्हापासून तो सध्या तिथेच आहे. बँक लोन वसुलीवर तो बोलताना म्हणाला, लोक म्हणतात मी पळालो, पण मी 9000 कोटीपैकी तब्बल 7000 कोटी परत दिले. हे कुणी का बोलत नाही? भारतात परतण्याच्या बाबतीत तो म्हणाला, जर मला न्याय मिळाला तर मी भारतात परतण्यास तयार आहे.
पण राजकारणातून मला बाहेर ठेवा. सक्सेस आणि फेलियरबद्दल त्याचं मत असं आहे की माझं आयुष्य म्हणजे एक बायोग्राफी आहे, ज्यात यश, अपयश आणि बंडखोरी या तिन्ही गोष्टी आहेत. विजय माल्याच्या या पॉडकास्ट इंटरव्ह्यूने इंटरनेटवर खळबळ उडवून दिली आहे. काही लोक त्याला अजूनही गुन्हेगार मानतात, तर काही जण त्याला व्हिजनरी म्हणतात. पण एक गोष्ट नक्की, तो माणूस अजूनही अटेन्शन ग्रॅब करतो. ट्विटर, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर यावरून प्रचंड चर्चा रंगली. काही लोक म्हणाले, राज शमानीने एका आर्थिक गुन्हेगाराला प्लॅटफॉर्म का दिला? काहींनी याला फ्रीडम ऑफ जर्नलिझम म्हणत समर्थन दिलं. विजय माल्या ट्रेंड करत होता 24 तास. अनेकांनी हा मुद्दा उपस्थित केला, जर तो इतक्या सहज इंटरव्ह्यू देतो तर भारत सरकार त्याला परत का आणू शकत नाही? विजय माल्याच्या पॉडकास्टने एक गोष्ट दाखवली, नॅरेटिव्ह कधीही एका बाजूने तयार होऊ नये. सिस्टीमचे अपयश, माल्याची भव्य जीवनशैली आणि मीडिया ट्रायल याचा सखोल विचार करायला हवा. पण यात शंका नाही की एक आरोपी असलेल्या व्यक्तीला देशासाठी किंवा देशातील तरुणांसाठी प्रेरणादायक म्हणून दाखवणं हा एक धोकादायक ट्रेंड ठरू शकतो. तर मित्रांनो, विजय माल्याच्या या पॉडकास्टने पुन्हा एकदा एक जुना प्रश्न उभा केला आहे. आपण सिस्टीमवर विश्वास ठेवायचा का की सिस्टीमचाच शोध घ्यायचा? तुमचं मत काय? विजय माल्या देशद्रोही आहे की मिसअंडरस्टूड बिझनेसमॅन? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच जबरदस्त एक्सपोजिंग व्हिडिओसाठी आपल्या चावडीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.